व्हिडिओ आपला व्हायरल होतोय, नेमकं काय आपल्याला म्हणायचं होतं पुण्यातल्या अपघाताच्या संदर्भात?
सोपा विषय ना की तुम्हीच सगळ्या मीडियाने बातमी छापली, मी छापली काय? की गौतमी पाटील गाडीत होत्या, अशा गाडीने एका रिक्षावाल्याला टक्कर मारली, काय म्हणू आपण, उडवलं आणि तो रिक्षावाला सिरियस आहे, सिरियस आहे का? आता दिवसभर त्याचं खूप तुम्ही सोशल मीडिया चालवलं की तुला कोणी पकडणार आहे की नाही, ह्या होणार, त्या होणार, त्या होणार. संध्याकाळी मी माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन धायमोकून रडायला लागली. मी म्हटलं की कोण डीसीपी लावा, आणि मी डीसीपीला असं म्हटलं, गौतमी पाटील असं कोणी असो, तुम्ही केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलं की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं, तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.